सर, तुम्ही यापूर्वी हरभऱ्याची पेरणी केली तीन चार दिवसापूर्वी, मला रेकॉर्डिंग सुद्धा दिली होती.
हो, कोरडवाहू पे पेरलेलं आहे.
हो, कोरडवाहू पेरलेला आहे तुम्ही.
हो.
आणि तुम्ही शेतकऱ्यांना संदेश सुद्धा दिला होता की आता पेरणीसाठी उपयुक्त वातावरण आहे म्हणून.
हो.
हम्म. एकरी किती पेरायचा म्हटलं सर? ते पन्नास किलो पेरत असता वाटते तुम्ही.
हरभरा का?
हो.
शेतकऱ्याला म्हणा की पेरणी करत असताना चाळीस पन्नास किलो पेरा.
चाळीस पन्नास किलो.
वाटल्यास एक एक एकर करून बघा, तुम्हाला उतार येते ते नाही बघा.
नाही येते, बरोबर आहे सर.
गेल आता ना मी आता पाच सात वर्षापासून आम्ही करतो.
हो.
तर पेरताना पुन्हा काय करा, बीज प्रक्रिया करा म्हणा.
बीज प्रक्रिया.
कारण की काय होतंय मग ते मर लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं हरभरा पेरल्याच्या नंतर रोटायटर करा म्हणा त्या शेताला वरून.
हां हां. रोटा रोटावेटर.
रोटायटर कशामुळं, जे पेरल्याच्या नंतर काय होतं की नंतर हरभरा तिसऱ्या दिवशी फुगतंय, तर फुगल्याच्या नंतर डुक्कर काय करतं, उकरून खाते ते.
हां. हो हो बरोबर. हो हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग जर रोटायटर जर केलं ना त्या शेताला, त्या लक्षातच येत नाही कोणतं तास आणि काय होतं.
बरोबर आहे सर.
ही गोष्ट शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. आणि आणखीन एक ऑब्झर्व सांगतो, प्रॅक्टिकल आहे, स्वतःचा अभ्यास आहे म्हणून.
नाही नाही, कोणी सांगत. हो.
जे रोटायटर करेल दोन दिवस त्याचा हरभरा लवकर निघत आहे.
हो का?
हो, हे स्वतः प्रॅक्टिकल अभ्यास आहे स्वतःचा.
समजा दोन दिवस आधी निघते हरभरा. हां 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 हां. बरोबर बरोबर आहे सर. आता सर मागच्या वर्षी आम्ही सुद्धा आम्हाला म्हणजे गहू कमी पिकत होता, एकरी दहा बारा ते बारा क्विंटलच पिकत होता.
गहू करायचा असला तर काय करा, फुले समाधान म्हणून एक चांगला आहे बघा राहुरीचा फुले
हां. हो का? समाधान.
मी करणार यंदा.
हां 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 हां.
तर गहू करताना काय करायचं, उभा वीस किलो पेरायचा
उभा वीस किलो.
आणि एक बॅग खत द्यायचा.
एक बॅग खत द्यायचं.
हो, आणि आडवा त्याच शेतात हा वीस किलो पेरायचा
हं, हं. वीस किलो.
आडवा परत,
आडवा परत.
आणि त्याच्यात पुन्हा एक बॅग खत द्यायचं, म्हणजे दोन बॅग खत, चाळीस किलो बी.
हां. हां हां.
आणि पेरताना त्याला पण काय करायचं माहिती आहे का, गव्हाला ना लिवोशिन आणायचे, लिवोशिन, क्लोरोमॅक क्लोराईड.
हां. हां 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 हां. हो हो बरोबर.
लिवोशिन काय करायचं, त्या पाण्यात टाकून त्या गव्हाला गव्हा हे करायचं, लावायचं.
हां. बरोबर.
आणि एखादं बुरशीनाशक ते एक लावायचं समजा झेरोला कुठं तरी, तर त्यानं काय होतंय, त्या लिवोशिनमुळं ना असे फुटवे निघते त्या गव्हाला
हो हो बरोबर आहे सर. हां हां हां.
की मग त्या फुटव्यामुळं त्या गव्हाला उतार येतं.
बरोबर आहे सर. आता सर आम्ही दरवर्षी गव्हाची पेरणी करतो. आम्हाला काय होत होतं, एकरी दहाच क्विंटल पिकत होता.
हां
परंतु एक वर्ष काय झालं, आपल्या गलतीच्यानं एका एकरामध्येच आपल्या दोन बॅगा पडला, म्हणजे ऐंशी किलो पडला एका एकाच एकरामध्ये.
हां हां
तर आपल्याला सव्वीस क्विंटल पिकला एकरी, म्हणजे हलकी जमीन आहे आपली.
बरोबर आहे की नाही? मी म्हणलं ते गेल्या मी तुम्ही बघा ना, माझ्या प्रत्येक कार्यक्रमात सांगतो तो उभा आडवा पेरायचा म्हणून.
हो. बरोबर आहे सर.
तर सव्वीस क्विंटल पिकला होता सर आम्हाला एकरी. आता दरवर्षी आमच्या गावातले जेवढे शेतकरी आहेत तेवढ्याला मी सांगत असतो सत्तर ऐंशी किलो पेरायचं.
नाही नाही, मी सगळ्याला सांगत असतो, तुम्ही बघा मागच्या ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात सांगतो उभा आडवा पेरा.
नाही नाही बरोबर आहे ना.
मी काल एका ठिकाणी गाडी उभा केली ती सर थांबलो होतो,
हो.
एक उभा केली ती गाडी, तर तिथे एक मला शेतकरी भेटले, म्हणलं तुमच्यामुळे आम्हाला गवलंय झाले.
हं, हं. हां.
म्हणलं कसं काय? की म्हणलं तुम्ही म्हणले उभा आडवा पेरा.
हां.
म्हणलं किती झालं ते?
हो.
म्हणले बावीस क्विंटल.
बाबा <laughs> बरोबर आहे सर.
हां
नाही नाही पिकतेच ना आता, आम्हाला माहीत आहे ना. आता एक वर्ष गलती झाली होती तर ते चांगला पिकला आपल्याला. मग आता दरवर्षी तेच सत्तर ऐंशी किलोच पेरतो आम्ही एकरी.
हो.
आणि सर्व आमच्या गावातले शेतकरी पेरते. कारण की कसं आहे माहीत आहे का, हरभरा असो गहू असो, त्याला एका धान्याला एकच डांग येते, म्हणजे एकच झाड बनते त्याचं.
हां, आणखीन तुम्हाला सांगतो सव्वीस झाला पुढच्या वर्षी तीस क्विंटल काढून देतो तुम्हाला.
आणि बरं बरं तुमच्या माहितीनुसार करू आपण.
काय करा फक्त ऐका ना, लिवोसिन लावा त्याला, लिवोसिन.
हां. लिव्हसिन लावू समजा.
हो,
सर यावर्षी आहे आपलं दहा बारा एकर, तर मग आपल्याला माहिती देत सर तुम्ही तुमच्या.
लिवोसिन कसं करा माहिती आहे का, त्याला पाण्यात समजा पाण्यात मिसळा, थोडं जास्त पाणी करा त्याचं आणि असं लावून टाका म्हणजे त्या सोळा त्याला लिवोसिन.
हं. हां. हो का?
लिवोसिन काय करतं, फु फुटे हे करतं ते,
हां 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 बरोबर बरोबर आहे सर.
एक एकाला पंधरा पंधरा फुटे निघतील.
हो, पंधरा पंधरा, बापरे.
हो, मग फुटे झाले तर काय वाढलं, संख्या वाढली, संख्या वाढली तर जा जेवणाचे ताटं वाढली, ताटं वाढले तर अन्न वाढवावं लागेल.
हो का? बरोबर बरोबर. बरोबर आहे सर. बरोबर बरोबर.
मग काय करायचं त्याच्यामुळे खताचं नियोजन वाढवायचं.
बरोबर आहे सर, बरोबर आहे.
अन्न नाही टाकलं तर कुपोषित राहतील, उपाशी मरतील.
हो हो ते तर आहेच. मग सर हे लिव्हसिन किती घंटे आधी लावायला पाहिजे समजा शेतकऱ्यांना लावलं तर?
आ
लिव्हसिन जर आपण लावलं तर किती तासापूर्वी लावायचं?
नाही लावून ठेवायचं ते बसन ते
आ?
लावून ठेवून द्यायचं समजा आधीच.
हो का? एक दिवस पूर्वीच लावून ठेवा समजा.
हो
हां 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 हां. आता काही काही शेत शेतकरी त्याच्यामध्ये थोडी गलती करते, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला पेरायचं आहे पाच मिनिटापूर्वीच लावून देते, तर मग त्याचं फायदा नाही होत शेतकऱ्यांना, बरोबर ना?
हो, आधीच लावून ठेवलं तर कसं चांगलं राहतं.
बरोबर आहे बरोबर आहे. आणि सर तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच अपडेट दिल्या. यापूर्वी अपडेट दिली होती तर एकवीस तारखेला वातावरण बदलणार, आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये खूप मोठा बदल आपल्याला पाहायला दिसलेला आहे.
हां, पाऊस पडला. आता मी याला चाललो, पुण्याकडे चाललो.
हो का?
काल तिकडे होतो बुलढाण्याकडे, घाटातूनच गेलता, एक रील टाकली होती मी
हो हो बरोबर आहे.
तिकडे पाऊस पडून म्हणून, आणि सगळीकडे सुरुवात होईल म्हणलं होतं ना कालच.
हो. बरोबर आहे सर.
हो, आणि आता मी ना पुण्यापर्यंत चाललो ना,
हं.
जवळपास सगळीकडे पाऊस पडलेलाच आहे, इथून तिथून पाऊस पडलेला.
हो का?
हो.
हं, हं, हं. नाही पाऊस झाला आता बरेच शेतकरी मित्र मित्रांचे आपल्याला कमेंट सुद्धा आल्या होत्या, फोन सुद्धा येत आहे आपल्याला. आणि सर तुम्ही जे सांगता ते पाऊस येतेच समजा. आता तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की एकवीस तारखेला चांगला पाऊस होणार आणि काल सुद्धा चांगला पाऊस झाला.
हां.
हो, तर धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
हो.
हो.